मला हे कळत नाही की चित्रपट अभिनेते महेश कोठारे यांनी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी असोत किंवा भारतीय जनता पार्टीविषयी चार शब्द उद्गारल्यानंतर विरोधकांच्या पोटामध्ये गोळा का आला? मग कशा लोकशाहीच्या नावाने तुम्ही रोज गळा काढताना, मग आज व्यक्ती स्वातंत्र्य स्वतः जर कोणी कोठारेसारखे बोलले, तुम्ही का रडायला लागलात? मला हे म्हणायचंय, वर्षानुवर्षापासून जावेद अख्तर कुणाची तळी उचलतात? अमिताभ बच्चन काँग्रेसचे एकोणीसशे त्र्याण्णव साली सुपरस्टार प्रचारक होते. आदेश बांदेकर कलाकारच आहेत, ते मातोश्रीवर आहेत. आणि म्हणून किरण मानेसारखा चित्रपट अभिनेता रोज धर्मनिरपेक्ष पुरोगामीच्या वादाखाली आम्हाला शिव्या घालतो. आणि म्हणून मला हे सांगायचं किशोरी पेडणेकर ताईंना की तुमच्या पोटामध्ये गोळा का शल्य एवढंच आहे की या देशामध्ये पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि भारतीय जनता पार्टी आणि संघाचं नाव कुणी घेऊ नये आणि घेतलं की तुमच्या दृष्टीने तो गुन्हेगार आहे.